Hello everybody, good morning, नमस्कार. काल ठरल्याप्रमाणे आजचा विषय आहे आमदारकी, खासदारकी असेल किंवा सरपंच असेल. अर्थात आमदारकी आणि खासदारकीला हे जास्त लागू पडते आजची चर्चा. मी बोललो होतो, मी आहे त्यामध्ये आहे, वेड्यांनो, मूर्खांनो, बावळटांनो असं मी मतदाराला उद्देशून बोललो होतो, बोलतोय की वेडेपणा करू नका, अपेक्षा खूप काही करू नका आणि त्यातल्यात खूप काही चांगल्या विकासाच्या जास्त अपेक्षा करणं आपलं चुकतं आहे. ह्याचं कारण काय? याला आर्थिक कारण आहेत. अर्थात आजचा व्हिडिओ हा खूप खूप शॉर्ट बनण्याचा माझा उद्देश आहे. ऑफकोर्स तसा आपण प्रयत्न करू. One moment. हो, तर मी बोलत होतो, ह्याचं कारण काय की का आपण अपेक्षा नाही करायच्या? बघा, साधी गोष्ट आहे. आत्ताच अलीकडंच काल परवाच आमदारकीच्या निवडणुका झाल्या, आमदारकीचं इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये साधं आर्थिक गणित बघा, आपण का अपेक्षा नाही करायच्या? अरे बाबांनो, जो कॅन्डिडेट आहे, जो उमेदवार आहे, त्यानं जे 200, 300, 400, 500 करोड रुपये जे खर्च केले, आता तो ज्यावेळेस निवडून येईल, तो ज्यावेळेस मंत्री बनेल किंवा तो आमदारही राहील, त्यावेळेस तो वेगवेगळे विकास कामं त्याच्या विधानसभा क्षेत्रामध्ये, कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार. पहिली गोष्ट. बरं, आणण्याचा प्रयत्न केल्यानंतर अर्थात इथं बाय डिफॉल्ट विकास हा बाय डिफॉल्ट येतो. तर त्यावेळेस कदाचित काही गोष्टींकडं दुर्लक्ष केलं जाऊ शकतं किंवा कामाची जी क्वालिटी आहे ती खालावण्याची शक्यता पण आहे, कारण का त्या ठिकाणी प्रॉफिटेबिलिटी हा खूप मोठा दृष्टिकोन ठेवला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण त्या व्यक्तीला देखील आर्थिक गणितं बसवायची असतात. 200, 300, 500 त्या विधानसभा क्षेत्रानुसार किंवा त्या गावानुसार खर्च झालेला असतो. आता हा खर्च कुठं झालेला असतो त्याच्याविषयी थोडक्यात विश्लेषण मी करणारच आहे. लक्षात घ्या, हे 500 करोड रुपये कुठं खर्च होतात? बरं, हे 500 करोड रुपये खर्च झाल्यामुळं अगोदर ते त्याची बेरीज वजाबाकी करणं त्याला गरजेचं आहे ना. त्याच्यामुळं तो कामाच्या क्वालिटीकडं काय करेल ते तुम्ही अपेक्षा करू शकता.
हे पैसे खर्च कसे होतात? साधारणतः बघा, विधानसभा क्षेत्रामध्ये साधारणतः गावाकडचं बोलतोय मी, एक ॲव्हरेज 50 तर नाहीच, 100-150, 100-150 गावं असतात. आपण गृहीत धरू की 100च गावं आहेत. जवळजवळ 2-3 गावांमध्ये एक ढाबा बुक झालेला होता, मी पाहिलं जवळजवळ. आणि त्यामध्ये मग 10 दिवस, किमान 10 दिवस त्या गावातील लोकांनी तिथं जायचं, त्यांना टोकन वगैरे पद्धत काहीतरी असं सिस्टम होती म्हणे. हे ऐकीव माहिती आहे, मी ढाब्यावर गेलेलो नाही. हां, परंतु हे खरं आहे. आम्ही चार चौघात बसल्यानंतर मग ते त्या प्रकारच्या चालायचे की बाबा हे असं असं आम्ही टोकन डिस्ट्रीब्यूट केलेत. मग ते टोकन त्यांनी घ्यायचं, त्या हॉटेल त्या ढाब्यावाल्याला जमा करायचं, त्यांना काय खायचं प्यायचं काय करायचं ते करायचं. तर साधारणतः बघा, एका एका ढाब्याचं साधारणतः बिल 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, मग त्या गावाच्या लोकसंख्येनुसार किती लोक कशा प्रकारचे त्याच्यानुसार ते त्याप्रमाणे बिल व्हायचं. 100 गावं धरली तर किती झाले बघा, 3 कोटी हा खूपच मामूली खर्च वाटतो आपल्याला खऱ्या अर्थानं. परंतु मग मतदारांच्या जवळकडे जाणाऱ्या, मतदारांना भेट देणाऱ्या पुढाऱ्यांना त्यांच्या गाडीचं पेट्रोल आलं, डिझेल आलं, त्यांचं दररोजचं जेवण खाणं आलं, या सगळ्या गोष्टींसाठी प्रत्येक उमेदवारानं खर्च केलेला असतो, लक्षात घ्या. तर हे सगळं गणित बघता तर मला एका व्यक्तीने जर सांगितलं की आमचं बजेट म्हणला 300-400 करोड रुपये आहे आणि एवढा खर्च झाला वगैरे वगैरे, 300-400 करोड रुपये आहे असं सांगितलं होतं आणि तेवढा खर्च झाला हे नंतर सांगितलं की हां झाला एवढा खर्च आमचा. मग यातले किती मतदारांना किती वाटप केले, काही काही लोकांचं असं म्हणणं होतं की बाबा 5,000चा रेट आहे प्रत्येक मतदाराला, काही लोकांचं म्हणणं होतं की 7,000चा रेट आहे. हे वेगळे पूर्ण महाराष्ट्राचं चित्र तुम्हाला सांगतोय मी. समजा जळगावकडं काही विषय असेल वेगळा, विदर्भामध्ये वेगळा, मराठवाड्यामध्ये वेगळा किंवा पुणे विभागात वेगळा, तर 5 ते 10 हजार रुपये एका मतदानाला बऱ्याच ठिकाणी दिले गेले अशी ऐकीव माहिती आहे माझ्याकडं. याच्यासाठी माझ्याकडं प्रूफ नाही आहे, कारण का व्हायरल होणारा व्हिडिओ आहे म्हणून मी शब्द थोडेसे जपून वापरतोय. अर्थात लक्षात घ्या. बरं, दुसरी गोष्ट, खर्च याच्यासाठीच नाही झालेला, आणखीन खर्च काय बाबा पुण्यावरून येणार काय मतदान आहे गावाकडं, तर अशा वेळेला त्या उमेदवारांच्या लोकांनी काय केलं, गाड्या बुक केल्या. बघा तुमच्या गावामध्ये गाड्या आल्या असतील, ह्याचं भाडं कोणी दिलं, त्यांना जाण्या येण्याचं खाण्यापिण्याचा खर्च कोणी केला? अरे लाचार कशाला होत आहे? लक्षात घ्या, हे आपले प्रतिनिधी आहेत. आपला जो टॅक्स रूपानं जो पैसा भरमसाठ जमा होतो महाराष्ट्र शासनाकडं, त्या पैशातून मग वेगवेगळ्या विकासाची कामं पास करायची मंत्रिमंडळामध्ये आणि त्यातून तो पैसा काढायचा. हा सगळा आपला पैसा आहे, आपण मालक आहोत. लोकशाहीमध्ये असं असतं, आपला प्रतिनिधी म्हणून तो जातोय, परंतु जो आपला प्रतिनिधी म्हणून आपण त्याला पाठवणार आहे त्याच्याकडून आपण एवढं लाचार होऊन, म्हणजे आपल्याला जायला यायला पैसे पण नाही मतदान करायला.
लोकशाहीमध्ये एका नागरिकाचं किमान कर्तव्य काय हे तरी बघितलं पाहिजे. मतदान किती महत्त्वाचं आहे हे बघितलं पाहिजे, किती शक्ती आहे त्याची हे बघितलं पाहिजे. आपला प्रतिनिधी म्हणून एक XYZ व्यक्ती एवढी मोठी तिजोरी सांभाळायला जाणार आहे, तर तो जर लाच देऊन गेला तर तुम्ही अपेक्षा काय करता? जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुमच्यातर्फे एखादं काम करण्यासाठी पाठवणार आहात आणि तो ते तुम्ही पाठवावं म्हणून तो तुम्हाला तर काहीतरी काहीतरी लाच देत असेल तर तो व्यक्ती त्या ठिकाणी गेल्यावर तुमच्या चांगल्यासाठी काम करेल का, हा प्रश्न विचारा. मी खरं सांगतो, मला नाही वाटत, मी खरं सांगतो, माझं सांगतो, आणि मला कोणीही म्हणावं फोन करून किंवा सोशल मीडियावर टाकावं की या व्यक्तीनं मतदानासाठी एवढ्या वेळेला एवढे पैसे घेतले किंवा माझ्याकडून डिझेलचा खर्च घेतला किंवा येण्याजाण्याचा खर्च घेतला, सोशल मीडियावर बिंदास टाकावं, तेवढा ओपन समजून घ्या मला काय म्हणायचं. स्वतःची इमेज, आणि तुम्ही विकले गेल्यानंतर तुमचा, मला सांगा, ते एखाद्या समजा तुम्ही आमदारांकडे गेले, खासदारांकडे गेले आणि त्यांना सांगितलं, साहेब असं असं आहे, हे थोडंसं काम अडकलं आहे आणि थोडंसं मदत करा, तुमची गरज आहे थोडीशी. मग एक त्या विधानसभेचा प्रतिनिधी या नात्यानं लोकशाहीनं त्या व्यक्तीला तशी पावर दिलेली असते, पावर निर्माण होते त्या ठिकाणी. आणि मग तो खऱ्या अर्थानं मालक असल्यामुळं, आणि बाकी सगळे चाकर आहेत, नोकर आहेत, बरोबर, नोकरशाही आणि लोकशाही असे विषय आहेत. मग नोकरांना बोलण्याचा त्याचा अधिकार आहे आपला प्रतिनिधी म्हणून. मग त्यांना जर त्या ठिकाणी बोललं तर त्या आपला म्हणजे आपल्या विरुद्ध काही अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी अन्याय कमी होण्याची शक्यता आहे. मात्र आपण जेव्हा त्याच्यासमोर जाऊ तो आपल्याला इज्जत किती देईल हे लक्षात घ्या. बरं, आपण जर आपल्या स्वतःच्या तिकिटानं समजा पुणे मुंबईवरून गावाकडे पोचलो आणि मतदान करण्यासाठी स्वतःच्या खर्चानं गेलो, कोणाचंही समजा फ्रीचं जेवण, फुकटचं जेवण, हाडकं मोडली नाही, तोडली नाही आणि कोणाचीही दारू प्यायलो नाही, तर मग आपल्याला आपली किंमत काय असेल आणि खाल्ल्यास पिल्ल्यास आपली किंमत काय असेल याचा थोडासा विचार करा. आणि किमान बाबा एक सरपंचासाठी मतदान असतं, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी आणि खासदारकी, साधारणतः 5 वेळेस आपल्याला जावं लागतं 5 वर्षातून, म्हणजे वर्षाला एक वेळेस. तर ही एक आपली सामाजिक जिम्मेदारी आहे, जबाबदारी आहे लोकशाहीसाठी. लोकांची शाही, लोकांची ताकद खऱ्या अर्थानं मजबूत ठेवण्यासाठी आपल्याला प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, प्रामाणिकपणे मतदान केलं पाहिजे. मग आता विषय येतो परत, सर हे प्रामाणिकपणा येणार कुठून? आता मी तुम्हाला सांगितलं, मी शिक्षण विश्वात काम करत असल्यामुळं बाय डिफॉल्ट फिरून फिरून कुठंतरी फिरायला गेलो आपण, कोणतरी विषय घेतला तरी बाय डिफॉल्ट ते येऊन ठेपणार कुठं? शिक्षणावर. मग चांगलं काय आणि वाईट काय, या चांगल्या वाईटाच्या जे प्रतिमा असतात, ज्या संकल्पना असतात, ह्या रुजवण्याचं मेन काम जे आहे ते शाळांचं काम आहे. हे प्राथमिक काम आहे, हे basic development of the students आहे, बेसिक डेव्हलपमेंट ऑफ सोसायटी आहे, ते स्कूलनं केलं पाहिजे. चांगलं वाईट ह्या गोष्टी स्कूलमध्ये चर्चेत आल्या पाहिजे. आणि कुठं चर्चेत आल्या पाहिजे, कोणत्या ठिकाणी चर्चा करण्यासाठी योग्य ठिकाण आहे? कोणतं ठिकाण हे चर्चा करण्यासाठी योग्य ठिकाण आहे? तर योग्य ठिकाण कोणतं आहे? तर माझ्या मते असेंब्ली किंवा प्रार्थनाचं क्षेत्र. दररोज जे प्रार्थना होते ना, आपलं परिपाठ ज्याला म्हणतात मराठी मीडियमवाले आणि इंग्लिश मीडियमवाले म्हणतात असेंब्ली. तर ते ते जे स्थळ आहे सकाळ सकाळचं, मुलांचं माइंड फ्रेश असतं. त्यावेळेस या चांगल्या चांगल्या गोष्टी, प्रामाणिकपणाच्या, नीतिमत्ताच्या, नैतिकतेच्या गोष्टी त्या मुलांमध्ये रुजवा. म्हणजे पुढे चालून ही मुलं अशा प्रकारच्या चुका करणार नाही. म्हणून तुम्हाला सदर काय आपलं आजचं, वेड्यांनो, बावाटांनो, मूर्खांनो, खूप काही अपेक्षा करू नका विकासाची. कारण का आपण विकलो गेलो आहे. ज्या प्रतिनिधींना आपण पाठवलं आहे त्यांना आपण स्वतः त्यांच्याकडून लाच घेतली आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांना तिकडे पाठवलं, म्हणजे त्यांना मत दिलेलं आहे आपण. हां, तुम्ही मी तर नाही केलं, मात्र मेजॉरिटी लोकांनी केलं आहे असं मला जाणवलं. जर मायनॉरिटी लोकांनी केलं तर खऱ्या अर्थानं ते चांगली गोष्ट आहे. That is welcoming action by the people. त्याला वेलकमच केलं पाहिजे, त्या कृतीला welcome केलं पाहिजे. तात्पर्य, प्रयत्न करा. आतापर्यंत झालेल्या चुका मान्य आहेत, मान्य स्वतः स्वतः ॲक्सेप्ट करा, स्वीकारा. मात्र इथून पुढं चुका कमी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ॲटलिस्ट इलेक्शनमध्ये आपण विनाकारण त्या नेत्यांना त्या प्रकारे आणि हे अशा प्रकारचे संदेश त्यांच्यापर्यंत जाऊ द्या, जेणेकरून भ्रष्टाचार कमी होईल आणि ज्या काही सुविधा वगैरे होतात त्या आपल्यासाठीच आहेत ना. साधी गोष्ट आहे. हां, मी ऐकलेलं गोष्ट सांगतो तुम्हाला. एखादा प्रोजेक्ट असतो, एखादा विकासाचा प्रोजेक्ट असतो, खरं खरं सांगतोय मी, प्लीज माफ करा मला, ज्यांना या विचारामुळं आहत पोहोचेल त्यांनी माफ करा. जे गव्हर्नमेंटचं सपोज 50 लाखाचं काम असतं ना, एखादी निविदा, एखादं काम निघालं, कॉन्ट्रॅक्ट निघालं 50 लाखाचं, तर मला एका व्यक्तीने सांगितलं, सर याच्यामध्ये जे काही द्यावे लागतात ना पैसे बिल काढायला वगैरे, 2%, 5%, 3% असं प्रत्येकाला ठरले, प्रत्येकाला माहिती आहे. जे व्हिडिओ बघतात त्या प्रत्येकाला माहितीच आहे, जे अधिकारी असतील त्यांना पण माहिती आहे. त्यांच्यापर्यंत विशिष्ट टक्केवारी ही पोहोचते असं बऱ्याच ठिकाणचं चित्र आहे. मी बऱ्याच ठिकाणचं म्हणतोय, प्रत्येक ठिकाणचं म्हणत नाही, शब्द पकडा माझा. तर हे सगळं वाटप करून शिल्लक साधारणतः किमान 40% चांगलं काम करून, उत्कृष्ट काम करून 40% राहतात असं त्याचं म्हणणं आहे. आता हे 40% हे आपलेच पैसे आहेत ना हो. बरं होतं काय, तुम्ही म्हणाल मग हा मान्य आहे 40% त्याच्याकडे राहिले, मात्र तो पैसा परत मार्केटमध्ये येणार आहे नाही. जो भ्रष्टाचाराचा पैसा आहे ना तो सहज मार्केटमध्ये येत नाही, तो कुठल्यातरी चुकीच्या मार्केटमध्ये जातो आणि त्या ठिकाणी ते अर्थव्यवस्थेला वेगळं वळण लागतं. तो योग्य ठिकाणी, ज्या ठिकाणी ऑइलिंग व्हायचं असतं अर्थव्यवस्थेला पैशाच्या रूपामध्ये, करन्सीच्या रूपामध्ये ऑइलिंग असतं ना, ते ऑइलिंग होत नाही व्यवस्थित योग्य ठिकाणी, त्याच्यामुळं अर्थव्यवस्थेला निगेटिव्ह डायरेक्शनला जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं प्रामाणिक राहा, नीतिमान राहा, उच्च दर्जाची नैतिकता सांभाळा, प्रॅक्टिस करा, जेणेकरून आपल्या विकासाला आपणच विरोध करत आहोत अशी भूमिका आपण मतदारांनी घेतली नाही पाहिजे. हा एवढा छोटासा संदेश मला द्यायचा होता आजच्या व्हिडिओमधून. जर हा संदेश असं वाटतं तुम्हाला की हा संदेश इतरांपर्यंत पोहोचल्यानंतर नक्कीच काही थोडीफार तफावत होऊ शकते माणसाच्या मानसिकतेमध्ये, व्यक्तींच्या मानसिकतेमध्ये, तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि बाय डिफॉल्ट दररोज आपला एक व्हिडिओ येणारच आहे. जर तुम्हाला अशा चांगल्या व्हिडिओने डिस्टर्ब करावा असं वाटत असेल तर सबस्क्राईब पण करण्याचा प्रयत्न करा. अर्थात मी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर नाही आहे. ज्याला आवडत नाही अजिबात सबस्क्राईब करू नका, मात्र आवडल्यास सबस्क्राईबचं बटन दाबल्याशिवाय राहू देखील नका. So with this we will take pause here itself. Till then, till the next meeting, of course संध्याकाळी 9:30 वाजता आजही लाईव्ह स्ट्रीमिंगला येणार आहे. आज संध्याकाळचा विषय बहुतेक मला असं वाटतं संतोष देशमुख मर्डर केस जे आहे याच्यावर चर्चा करण्याची शक्यता आहे. तसं मी लाईव्ह स्ट्रीमिंगचं इंटिमेशन तुम्हाला देण्याची शक्यता आहे. So please be alert.
We will meet.
We will meet at 9:30 PM today on live streaming, YouTube live. बाकी उद्या पण एक व्हिडिओ येईल. उद्याच्या व्हिडिओचा विषय अर्थात मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, गाजर ठेवून काम करू नका. अर्थात focus on your own work. मला काय करायचं आहे, टार्गेट जास्त डोक्यात, म्हणजे how to create interest in your own project. थोडक्यात सक्सेस कसं संपादन करायचं या विषयावर उद्याचा व्हिडिओ असणार आहे. So till the next video, take care. I wish you very very good day. Goodbye.